मारुती राऊत, राहणार डोरलेवाडी, तालुका बारामती. तर मला गणवट साहेबांनी मार्गदर्शन दिलं, तेव्हापासून मी इथं येतोय. आणि माझे बाग बघायला बघायला स्वतः यांचे वडील बारामतीला आलते.
थोरले बंधू, थोरले बंधू.
हा नाही वडील का हा बंद होता. बारामतीला बघायला ते त्यावेळेस पंधाऱ्याचे कोकरे कंपनी आणि त्या पिरियडमध्ये एक किलोची साईज मला इथं पंच पंच्याऐंशी ते एकशे एकचा रेट मिळाला होता. एक किलो साईज काढली होती.
वसंतराव गणवट ही एक आदर्श व्यक्ती, जी पाटबंधाऱ्यामध्ये काम करत असताना खात्यामध्ये अनेकांना शेतकऱ्यांना न्याय दिलेली व्यक्ती आणि खऱ्या अर्थानं मला ज्यांची सुरुवातीला जी कॅरेट विकली असेल, जी डाळी विकली असेल, ती माझी दुकानावर झालेली सुरुवात आणि त्यांनी अनेक शेतकऱ्यांना मला जोडून दिलं.
हा हो, सुरुवात.
आणि पहिल्या दिवशी मला पहिल्या दिवाळीला त्यांचा ज्यावेळेस रेट जास्त निघाला होता, मी माझ्या आयुष्यातलं उच्चांकी रेट विकलेला माल होता तो वसंतराव गणवट साहेबांचा होता.
हम्म.
आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं समाधानी शेतकरी काय असतो ते पाहण्यासाठी मी त्यांच्या बागेत गेलो होतो. चिंचांची मोठी झाडं आणि त्या ठिकाणी आमचा असणं बोलताना जो हा तर त्यावेळेस त्या चिंचाच्या झाडाचं सुद्धा वैशिष्ट्य त्यांनी मला सांगितलं होतं.
हो हो बारामती ॲग्रोच्या आतल्या साईडला. हा हो हो
तर हे सगळ्या आठवणी घेऊन मी ज्यावेळेस आता गेले पंधरा सोळा सतरा अठरा वर्ष काम करतोय आणि तुम्ही तिथनं आलेला आहात, तर ह्या दहा बारा वर्ष दहा पंधरा सोळा अठरा वर्षाचा तुमचा प्रवास आमच्या बरोबर कसा राहिला?
हो हो खूप लय आनंदाचा, खूप चांगला आहे पहिल्यापासूनच.
पण या मधल्या सतरा अठरा वर्षाच्या पिरियडमध्ये सुधारणा बदल बदल करत गेलो.
भरपूर सुधारणा झाली आता. हो, बदल गेला. हा, वेगळं पॅटर्न व्यवस्थित दिसायला लागला.
प्रत्येक वर्षी तुम्हाला वेगळं वेगळं काहीतरी दिसलं. दरवर्षी वेगळा पॅटर्न हा घेतो, केवळ ह्या शेतकऱ्यांशी चर्चा करतो म्हणून.
हो हो
मी माझ्या मनानं कसा व्यापार करावा योग्य नाही, मला असं वाटतं योग्य आहे, पण ज्यावेळेस तुमच्या नजरेमधनं ज्यावेळेस व्यापार होतो तो कदाचित तुमच्या नजरेत खटकून कुठंतरी आलेला असतो आणि इथं चांगला व्हावा ही तुमची भावना असते, पण तरीही एखादा पॉईंट माझ्या नजरेत तो खराब असू शकतो, तेव्हा तुम्ही सांगता आणि तो पॉईंट आम्ही निवडून आज महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये K D चौधरींचा पॅटर्न हा योग्य हे ज्यावेळेस लोक बोलतात त्यावेळेस तुम्हीच आमचे गुरु असता, तुम्हीच आम्हाला काहीतरी सांगत असता आणि त्याच्यातनं आम्ही काहीतरी शिकत असतो, प्रत्येकाला न्याय देतो, प्रेरणा घेत असतो.
प्रेरणा घेत प्रेरणा घेत असतो.
फक्त शिकण्याची मानसिकता असली पाहिजे. मी शेठ म्हणजेच माझं खरं मी कधीच मानत नाही. तुम्ही माझे मालक आहात, आम्ही तुमचे सेवक आहोत, ही भावना ठेवल्यामुळे आपलं हे नातं दृढ झालंय आणि असंच दिवसेंदिवस आपलं दृढ नातं हे वाढत जाईल वाढत जाईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो, राहत जाणार आहे.
हो हो
कारण सतरा अठरा वर्षाचा जेव्हा शेतकरी माझ्या संवाद साधतोय, जेव्हा दोन हजार चौदाचा शेतकरी संवाद साधतोय आणि ज्यावेळेस आजचा पहिला आलेला शेतकरी थोडासा नाराज होतोय आणि परत आनंदी होतोय, ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या. अपडाऊन असतं, अपेक्षा असतात. कारण एक लक्षात घ्या, हे वाचतंय आपलं सारखंच वाचतंय. रेट वाढलेत सांगा त्यांना, काही अडचण नाही. रेट हा हे ह्यासाठी सांगतो की लग्न होताना नवऱ्या जास्त पाहिल्या जातात. स्टार्टला नवरी पसंत असतोपर्यंत आपण पसंत की नापसंत हे व्यक्त करतो आणि ज्या वेळेस नापसंत असतो त्यावेळेस तिथं रिजेक्शन मारतो, परत तिथं जात नाही. परंतु ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस तिथं संसार मांडला जातो आणि तो संसार मांडणारं म्हणजे हे माझं कुटुंब, हे नवरा बायकोसारखं आपलं नातं आहे. एकदा पसंती दिलेली आहे, आता काय प्रपंच मोडायचा नाही अशा भावनेतनं तुम्ही सगळी मंडळी आमच्याकडे येता आणि त्यामुळं पहिल्यांदा नवरी बघताना होतं तुमचं झालं तसं माझं बी झालं होतं. मी सुद्धा दोन चार नवऱ्या बघितलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. आता आपलं जुळलेलं आहे, आता आपलं काही सुटणार नाही. तुम्ही इतरांनाही सांगा की आता शेटनी सांगितलेलं मला परफेक्ट पटलेलं आहे, काळजी करू नका. धन्यवाद.